सोलापुरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त बुद्धराष्ट्र प्रतिष्ठानच्या वतीने भव्य रक्तदान शिबिर पार पडलं. आज दिवसभर तब्बल एक हजार रक्तदात्यांनी रक्तदान केलंय. यावेळी रक्तदात्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची मूर्ती देऊन सन्मान करण्यात आला आहे.
विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या सदुसष्टाव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त बुद्धराष्ट्र सामाजिक संस्थेच्या वतीनं रक्तदान शिबिराचं आयोजन केलं होतं. रक्तदान शिबिराला सोलापुरातील युवकांनी उत्कृष्ट असा प्रतिसाद दिला आणि आमच्या संस्थेचे संस्थापक अजित बॉस गादेकरांनी ह्या अ, विचाराने बाबासाहेबाला अभिवादन करायचं युवकांना सांगितलं की बाबा आपण बाबासाहेबाला अभिवादन करायला जायचं आहे, पण रक्तदान करून अभिवादन करायचं आणि एखाद्या पेशंटाला त्या रक्ताची मदत व्हावी ह्या विचाराने अ, हा विचार अजित बॉसनी युवकासमोर मांडला होता आणि युवकांनी त्या अंगी करून रक्तदान केलं. कमीत कमी युवकांनी, हजारो युवकांनी रक्तदान करून बाबासाहेबाला अभिवादन केलेलं आहे.